जा जा मोर जा.
पैसे
<laughs> पैसे मागतोय किसन आईला.
नाही
दे पैसे.
कुठं काय खाया गावायचं तुला पैसे घेऊन? बरं
ऐकून पाच रुपये मिळत तरी समाधान.
पावसाच्या मेंढर पळत्या जरा दाबीत जाऊन झाड पाला खात बरं.
मग काय
आई पाच माहिती तुला
किती दिला आईने?
पन्नास रुपये.
होय, खूप झाला मग आता.
माझा लय खुश.
बरं आता होमवर जाऊ आता आम्ही.
मग काय.
आता आई मी जातो बिराडाला, जाऊन तुमची मेंढर पुढं येतो आम्ही मागून.
हा हा हा
आता गाडी आहे म्हणून मला जायची बारी येते ना. आता मी पण आता मेंढरा संग असतो. आता निघालोय आम्ही परत माघारी बिराडाव चालत आहे मी. गाडीला हात करतो बरं, गाडीवर काय थांबा <laughs>
गाडी राय ना उभी, आता चालली आपली पायाचीच गाडी, काय कर पाय गाडी चालली या.
हा ना. आता काय बरंच लांब जायचं अजून बिराडाला. आता मेंढरा जरा दिली पुढं काढून, पाऊस येतोय म्हणून आलो होतो पुढं आईन मी. आणि आता परत बिराडाला चाललोय मी. येईल गाडी घेऊन, त्याच्यावर काय बोजा बेसताना बांधायचा, एक दोन पोरं जमली तर आणायची आणि आईनं बाणा बिराड घेऊन येईल.
नमस्कार. आता आमचं बिराड उरकायचं चाललंय, तिकडं त्यांचं बिराड आहे, त्यांचं पण चाललंय पालातली पालात काम. तर आता पाल पाडून पटक्याने जाळी भरून घेणार आहे. जर पाऊस जर आला तर परत पाल उभं करायला लागेल मला. ए पोरावा जा गोडी घेऊन ये आपल्या ताणीत लागाय पा. बूट घातला का बूट? हा पोरं चांगले खेळतात बॅट बॉल.
घेतली जाळे भरून.
मग काय रे, घेतले ना घेतले ना.
हा
काय ते लय दंबावलं म्हणजे काय आहे?
काय मेंढरा आहे लय दबावलं म्हणून पाऊस आहे लय पण
मेंढ करायला माग माझी एकटीची नुसती दायना दायना केली मोर. अर्चना गेली गोड्या क
करत्या नाही तर काय होत्या. अर्चना काल अर्चना माझी तशी दायना केली होती तिकडं.
चाल ना सांगड काय रे
होय ना आता मी रुच उभा रायना काय केलेलं
नाही राहणार मला
लय पाऊस आहे पोहती तिला दोघांना लय दबाव तिला.
दोघाला म्हणजे काय किशा येऊनच देत नव्हता मला.
असं
म्हणे अं, आता इथनं जायचे पार कुठनं त्या होळपासनं माघारी आलो आम्ही. त्या होळपासनं आलो माघारी.
होळपच नव्हे.
तू जाळी भरली वाटतं,
अर्धी मजली
जाळी भरली ती काय दीपाला बळच लावली गोड्याला.
ती वाढायला नसेल जात.
जाय ना वाना फेकू फेकू द्यायची.
हा ना, मग सागरला लावा गोड्या होय सागर.
सागर जातो होय तेव्हा
त्या पालाची का नाही गडी घातली.
<coughs> गालाची वाज आताच तापाय टाकलं.
आहे शिवाजीराव शिवाजीराव घेतला होता
हा पिऊन दे, पि त्याला पिऊन पी पी.
आयला थोड्या पोरांना
हाय पाणी हो का आड्यात भरलेलं आहे. जा जा गुढी आणू लागाय. जा जा
जातो. पाऊस पडतोय पण पावसात उकारतोय पण
उकाडतोय बारीक जिम जिम यायला लागला आता उलट. जा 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 गुढी गावतात का नाही गावतात
येतो गोड्याला. किती लावायचं गुढी कुणा
काय ना? हा सगळे येत
सगळे गुढी इथं आयला मी राहून आलं की गोड्या का दांडला मला लगेच. हा
का कामाला कामच चिकटतंय नुसतं.
कामाला म्हणजे लय उशीर झालं, तुमचीच वाट बघित होतो आम्ही. जू जू दीपांती कुठं आहे मावशे? जू जू
शिकूनाचा ग बाई.
ते कोणाचाच नाही बाऊचं पण त्या यांचा आहे, मामाचा आहे, मामाच्या गोड्याचा आहे. शिवा अरे ते लागा माना जा सफेद हे मग ए लागा त्या मला
मला रे आज गांजो मुस्क आज मुस्क आहे गंगूबाई, त्याला मुस्क आहे. मागून चाव्याचा मार देतो ना, चाव्याचा मारा करतोय. मग कस काय होतोय फरक होतोय? हा
आता द्या वाड्या.
हा सात वाजता कोणी फोडायची दाण्याची आणि मग
अजून सवा आहे वाटतं गोड्याला.
अहो मला बी ते आपले फोडता बी फोडता दुसऱ्याचे बी ओढतोय आणि चावतोय बी.
माग त्याला आज मुसक्याचं औषध आहे.
ह्यात काय करायचं पाहतो कालवा
<coughs> काय बी तुम्ही म्हणता ते
आणि हे भांड त्याच्यावर लई जात नाही का?
तर आईमुळं बाणायला चांगली आता मदत झाली,
म्हणून म्हणजे टेन्शनच नाही राहिला.
नाही राहिला ना.
मग हे करा की ते कर म्हणून सांगायचं, तुम्हाला सांगायला लागायचं तसं सांगायला नाही लागत. मग
तर आता चाललंय गुढी आवळून घ्यायची. आता सगळं आपल्याला हे गबाळ बोजा बिसताना गोड्यावर घालून पुढच्या मजलीला जायची.
हे लागल बरं का त्या
तर दीपा पण बाणायला जरा गोड आवळू लागते. लय काळजी होती ना तुम्हाला पण वाड्या निघल्यापासून.
मग काय काळजीच आहे नाही तर काय.
शे ना ह्याच्यात घाला ते रात्री ते आणल्या ना घरी न्यायला गावून द्यायला.
दीपा बी का गोड हवा ती.
जमते का दीपाला?
ते काय हो
दीपा बोराटीत गुंतली होती. होय गोड्या.
धरून ठेव.
हा मला तो गोड्या का लावलं, पण ती गोड्या आली पळून आणि दीपालाच मी बोराटीतनं काढीत बसलो.
बोराटी म्हणे, बोराटीला बो <clears throat> bore खायला बोराटी मध्ये आली.
बोराटीत चेष्टा पण करते ना माणसाची.
हा मग काय
हा आधी मग ते जवळ नको येऊ, जवळ नको येऊ, आणि जवळ आले मग
मग ते कश नाही आली होती जवळ ये.
जवळ आहे का?
हा आणि नंतर मग ती कशाला आली जवळ?
हा <laughs> होय
मग को काढती.
आणि बोर खायसाठी आपण जातो ना, मग म्हणते कशाला आली?
हा असं असं काहीतरी.
आणि काय कुठे
तुझी पिशवी ही आहे. ते काढायचं.
हा, घे. ते नाही बाळा, ओके.
आता इथून हे सगळं बिराडा जमा करून गोड्यावर सगळं घालायचं, परत इथून नेऊन तिथं सगळं उतरवायचं, परत खाली मांडायचं, परत उद्या तसंच, परवा दिवशी पुढं आणि तसंच.
हा ते ह्यात घाला ते धर
म्हणजे असं रोजचं जे काम आहे दररोजचं, दररोज मजल दर मजल करीत चालायचं.
जेन टाकायचं बाळा, तर मला एकसारखं करून बाळा वाडा जाऊन शिपूट धरले आपण
काय केलंय गोड्याने त्या? होय दीपा, कसं धरलंय?
त्यात वशाट मशाट नाही ना काय?
आहे खाली मध्ये
लात मारेल
कवा मी म्हणते
मध्ये ये बरं, मसाला त्याच्या खाली आणि त्याच्या वर येतो. त्यातच असतं काय त्यात नाही.
दीप
आई घातलं,
वास कुठे कागद त्याला
दीपा पण लात हाणेल गोड. दीपा पण शिकते आता
आई काढलं.
हो का ह्यात वाशात
गोड लादायला.
खाली टाक मग.
काढू हे साईड
नसक्या
वास येतोय का? राहून ते तसंच बरं. ते कागद आहे का त्याला आत?
काय
मग बॉम्ब लढायला कागद आहे का?
हाय तर
ते दुसऱ्यात घालायला पाहिजे होतं कशात तरी.
मस्त
हेच काढू साईडला मसाला त्याच्यात
आणि
मसाला बी काढते बॉम्ब. बोंबील मोडलं नाही तर ना
मोडलं मोडलं टाकी आम्ही मी टाकी
राहिलं ते बाई घालायच नव्हता पाहिजे ना.
मसाला घालायला
जर द्या टाकी
गाडू येत डुगडे गाडू येत.
घालायचं काय करता वर विसरून राहतं तसंच. मग जाळ माझं काम भरून नाही होत आलाय वज घालायचं म्हणलं.
बायांना म्हणजे वजन यायचं आणायचं, गोड्यावर मांडायचं, उतरवायचं काय नाही.
ते वाळायचंच तर आपण दोन करायचे,
फक्त पावसाचा टेन्शन आहे.
दुसरं नाही ना काय आता यात घालायला.
थांबा गडीभर नका बा
पाऊस असल्यावर सगळं भिजून जातोय आपलं सामान, सगळं साहित्य.
वर बाळा हे बघा
हे काय करायचं, जाळ्यात ठेवायचं बाहेर.
मध्ये घे, मध्ये घे.
बोंबील ना
दीपा तू गोड आवळा शिकते ना? बरं दीपा, गोडा चावला दीपा तुला.
नाही चावत.
मल्हार घोड्याला आज जरा एक वस्तू आणली मुस्क. काय करतोय मागून घोड्याला चावतोय. घेतलं बाणाने घोडा आवळून.
थांब
तुम्हाला
हट.
आई ह्याच्या ह्याच्या वेळेला हो मला द्या हो मला द्या.
निदान गोड्यावर जरी पडलं ना.
हा ना
आणि मग पाऊस आला तरी मग काय होतं, वरून पाल टाकलं जातं आणि मग त्या पालाव म्हणजे पाऊस पडतो आणि मग साईडला पाणी गळतं, नाही तर मग सगळं पाल नसलं बिराड भिजतं.
मग नाही ते माणूस वडत वाढून तर जात ना वाटत.
आई ही कुणाची पत्ता आई पत्ता कुणाची सांग ना.
हे सगळं आपल्या जीवनावश्यक वस्तू आहेत सगळं. आपलं धान्य, पीठ, डाळदाणा,
आणि कायची कोणची सांग ना.
कडधान्य किंवा आपलं म्हणजे कपडे आंबूर्ण
दीपा सर तू गोडा खरोखर लात मारे.
आता तुला काहीच नाही
नाही ताकद लावायला लागते.
हा मग काय आता हे ताक ते तर वज आहे जातय तवाला.
माझं माझं माझं
दम लागतोय.
माझं आधी का जगते माझं जगते माझं माझ्या.
झालं हे गोड आवळून.
आणि डबल ना
आता दुसरं गोड. सागरच बारका आहे का जास्त?
सागरच बारीक आहे. सागर सागर दीपा म्हणतोय तू काय बारकी होय.
बारका आहे म्हणून त्याला गोड्यावर बसवायचा.
मग काय आता
काय करतो काय
त्याला कशी बसावते बघा की.
उलटा सुलटा बसावते त्याला तर काय म्हणायचे.
मला काय अशी बसावते म्हणतोय.
आता झालं ते गुढी लादून
माग सर बा सर माग
आणि सागरने गाड्याने गोड्यावर बसून गोड्यावर रस करतोय आता.
सर इकडे डाल की काही.
सागर गोड्यावर बसला की बिराड निघाला म्हणायचं.
हा मग काय सर बा माग.
हा आय असल्यामुळे फटकाऱ्यावर झाला ना बाणा बिराड लादून.
आवा आवा मग काय मला तर कसलं काहीच वाटत नाही.
इकडं मयूरच्या हातामध्ये
मला इकडे सर
चेंडू खेळायला बॅट, इकडं दीपाच्या हातामध्ये पाऊस आला की छत्री,
झालं ना मोड मोड बघू का
इकडं माझं पण घोडं लादून घेतलं.
नीट बाग केला काय करतो बघता बघा.
याच्यामध्ये पण बरंच जड सामान आहे. वरनं पाऊस येईल म्हणून कागद पण टाकलाय. पोरं पण एक दोन घ्यायची ते बारकाली पोरं गेल्यावर जरा
मी पण सोडलंय.
सगळं इथलं आता हे बोजा बिसताना जमा केला.
आणायचं मध्ये
आता इथं फक्त चुलीची दगडी आणि लाकडाची राख दिसल आपल्याला, तर बाकी सगळं चालवले.
कोणत्या काय अहो, गाठीच नाही गोड मांडल्या, सरळ नाही मारल्या, सुटाना ना त्या.
काय झालं, आंधे बाणाने खुर्ची बांधली होती आणि नंतर मग त्या खाली सोडून डालगं बांधलं. सागरचं गोड्याचं बिराड कल्लं, सागर मांडला की वजन कमी जास्त होतं ना असं.
हा मग ते दांडगे तुम्ही बांधलं होतं आधी, पण ते नाही बरोबर झालं.
कोंबडं पण कोकायला लागलं गोड्यावर.
हा त्यांना आता सुटली सुट कोंबड्या मध्ये अजून उजडा ना कसं आपल्याला.
<laughs> डालले तिला.
तेव्हा ते म्हणतात जेवाय द्या वाटतं.
हे खाली लोंबलं पारच आहे. हे कागद कागद हे खाली लोंबले वर घे. चिक चिखलाने होईल ना बरं.
अहो ह्या असंच लोंबवाय लागतंय आता पावसा पाण्याचं.
तर सगळा एवढा बोजा बेसताना आता या गोड्यावर बसावलाय आणि आता निघाला वाडा पुढच्या मजलीला. दररोज असा मुक्काम करीत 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 गावाला पोचायचं.
तुम्हाला नाही आवडत काय.
वरनं बिराडा न भिजावं म्हणून प्रत्येक गोड्यावर कागद टाकलेला आहे, कारण पाऊस पडतो या येळातून दोन चार वेळा पाऊस येतोच, रात्रीचा पण दिवसा पण. तर येळाचे गोड्यावर बोजा असतो, मग सगळा बोजा भिजेल म्हणून प्रत्येक गोड्यावर कागद आहे वर. पाऊस पडला म्हणजे पाऊस वरनं पडला तरी आतलं आपलं सामान न भिजावं म्हणून हे कागद असतं प्रत्येक गोड्याला आहेत. तिन्ही गोड्याला, चारी गोड्याला आणि त्यांच्या तिन्ही गोड्याला, आमच्या चारी गोड्याला.
बाळा तू आता.
वाय कागद
हा, कागद असल्या व्हायचं भिजायचं प- हे होतंय ना, भिजायचं भिजत नाही कागद असल्यावर. आणि मोकळं म्हणलं की मग सगळं पाणी बिराडात.
टायल टायल जोडली वाटतं का रेल्वेला डबा.
हा डबल जोडलंय आता हे. सांगा तू लय वर गेला रे बाळा. अंग असं बघ माझं
सागरच्या बोजाने बिराड कल्ल कार नाही.
लय कलतय अहो.
त्याला बांधायचा उभ्या
नाही
बांधते नाही काय
सागर लय बारका आहे का मोठा रे?
त्या हातातच घ्या लागला आता.
मोरा ना
बारका आहे ना अजून, त्यामुळे गोड्या बसतोय.
ते मुसकं पुढे आहे, तो त्याला बांधलंय.
हा
उड्या मारायला. सोडायला.
हा
दवाई लागल्यामुळे मुश्किल.
देऊ का वाटून आता हे?
आता हे एकाला एक तीन गुढी आणि सेपरेट एका आहे हातामध्ये धरेल.
वराव तुला प्यायचंय वैर. तुम्हाला बी मला दूध प्यायचंय.
नको आम्हाला निघायचं ना आता.
हा निघायचं तर काय
काय राहिले काय बाणी द्या बाणाय ध्यान करते काय राहतं फक्त इथं?
इथं उलात ना राहत, फुकणी राहती, पकड राहती, पुढं इळा राहतो.
नाही ते राव नाही सोडून, पर बाकीचं बाकी दुसरं काय राहतं इथं?
हा बाकीचं चुलीची दगडी राहतात,
आणि राख एवढंच राहतं ना, तर बाकी सगळं घेऊन जातो आपण.
चुलीची दगडी सोडून काय नाही आपलं राहत. बाळा बघ ती वरती बिरती खोटी बिटी एखादी नाही जात.
छमन छमन.
त्याच्या बघ दा दादू बघ गोडा मला रे बघ. तर आता निघाल ते गोडी लादून चाललं ना वाडा.
चाललं तर काय आता पार दोन वाजल्या गुढी वडायला.
धनगर समाज हा स्थलांतर करणारा ह्या गावातून त्या गावात.
किती गाव.
धरू का तिथं काय कलते काय?
तिकडे सोडतोय दाल घेत
हिवा जास्त वजन आहे ना घोडा मुग्या चावले वाटतं.
हा ना, तिकडंच का सोडून देतो मग? हो हो, तुम्हाला बिया आता उभा करा गंगोय.
ओ हो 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 थांबा, चला मी धरतो मी धरतो की.
देतोय.
हा चला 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 मी असं
तिकडे सोडून देतो बिरा दिलं.
जाऊ ना जाऊ. मग मामी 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 बिराड करले मला भेतोय कोण मला भेतोय.